इकडे पप्पाची ऍड सुरू आहे आणि यारूला सरप्राईज आलेलं आहे. काय यारू सरप्राईज? काय सरप्राईज आहे तिकडे आहे? चल बघूया काय. सो यारूसाठी मागवलेलं आहे आम्ही. पण यारासाठी मी एक एक वस्तू मागवली आहे, तिला सरप्राईज आहे, ती खूप खुश होणार आहे हे सगळं बघून. सो ते काय सरप्राईज आहे तुमच्यासोबत मी ते अनबॉक्स करणार आहे. सो हे आलेलं आहे, तुमच्यासोबत अनबॉक्स करूया. चला. काय यारू, टेंट हाऊस you देखते वही है क्या. ओपन कर, ओपन कर लवकर, निकालो बाहर निकालो. थांब मी काढते. हा, ओ या, ओ हो, कलर वेगळा मागवला होता यार, वेगळा आलाय. शेट, हम्म थोड़ा डार्क कलर आ गया यार, लाइट कलर मंगवाया था यारू. सरका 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 सरका. ए ये
Good morning. Good morning.
इतकी शाणी झाली, ब्लॉगिंग जमते बाळा तुला.
Good morning.
आगाऊ. <laughs> हो, आम्ही आता टेंट हाऊस ओपन करणार आहोत. चला ये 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 ये, कम कम कम. याराची रिॲक्शन बघण्यासारखी आहे. कितना बडा है रे बाबा, कितना मस्त है रे. वाव. यो याराची मॅट टाकूया याच्यात. सो ही मी मॅट टाकते त्यात, I think तुम्हाला दिसत असेल. परफेक्ट ही मॅट. थांब बेटा थांब, किती एक्साइटेड आहेस यारू. हा <laughs> शिरली पण आत. हाय यारू, आता मम्मी आणि पप्पा पण येऊ शकणार आहेत यात. येस, हे बघ इथनं पण एक डोर आहे, हे बघ mini door. Hi Yara, hi, say hi. Hi, wow nice, I like it. Wow, हे बघ, हे खेळायला पण मस्त आहे याला.
Mummy, mummy,
ए तसं नाही, तसं नाही करायचं बा. ह्याला वरून हे शिल्ड आहे, दाखवते.
mummy.
हे किती मस्त आहे यारू. थांब बाळा, सीझर ठेवते, थांब जरा.
हाय अरुडी, हाय. I like. असं ओपन पण ठेवता येतं हे. यार कलरच थोडा बोर आला, मला नाही आवडला. ऑरेंज कलर आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन मागवलं होतं मी. अरे बापरे यार बाळ झोपलंय माझं. <laughs> क्यूट आहे, क्यूट आहे, एकदम क्यूट आहे. नाईस यार. आपल्या वेळेस काही नव्हतं हे असं. हे आपल्या वेळेस असं काहीही नव्हतं. हे किती आवडलंय. उन्हाळ्याचे दिवस आहे, सो हे वरून न लावलेलंच बरं I think. पण एक जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी परफेक्ट आहे. कॅम्पिंग वगैरेला मोठी माणसं पण बसू शकतात यार, इतकं मोठं आहे हे. इकडे अडकवायला पण आहे. तो असू दे, आता मला ना हे एकटीला नाही लावता येते. कैलाश आला की याला आपण लावूया. पण एक जनरल खूप ठेवता पण येत नाही, इतकं मोठं आहे. ये हे असं आहे. हाय. हे नंतरच ठेवू बेटा, हे राहू दे असंच, कारण की ना, आणि हे मी मुद्दाम फोल्डेबल मागवलंय, कारण की ना हे गाडीत कुठेही आपल्याला कॅरी करता येतं. वेगवेगळे खूप छान छान वेगवेगळे खूप छान छान होते ॲक्च्युली, बट ते ना असे फोल्डेबल नव्हते, म्हणून मी हा असा फोल्डेबल मागवला. हे जे आहे ना यात ते वर हुक अडकवायचं आहे. सो यारा एकदम खुश झालेली आहे माझा बाळ. You like it? Yes. किती तू ओले कपडे केलेस बाळा, खेळत होतीस तू. मॅट पण बसते यात. तुला तुझी ग्रीनी देऊ? कुठे आहे तुझी ग्रीनी? सगळे टॉय सेक्शन. सॉरी थोडं मेसी वाटू शकतं, बट काय करणार, दिवसभर ती खेळत असते. हे घे पेंग्विन, चल सगळ्यांना झोपो मध्ये. घे. तुझी ग्रीनी कुठे आहे ग? हे बघ कॅमल. अजून हे घे तुझी माशा. हे घे, सगळ्यांना बसवा, सगळ्यांना बसवा मध्ये. हा बघू जरा इथून बघू कशी दिसते माझी यारा.
Good morning.
ए राहू दे रा यारा आता ब्लॉगिंग पण करायला लागली आहे, इतकी आगाऊ झाली आहे, तिच्यामुळे मी मध्ये सोडून दिलं होतं. बघताय ना किती खेळतीये ती. अरे बस बस बाबा बस. <laughs> मुलांना खरंच अशा गोष्टी किती आवडतात. आपल्या वेळेस काही नव्हतं यार हे असं सगळं. पण मला आठवतंय मी ना असं बेडशीट वगैरे असं त्रिकोण करून लाकडी काय काठ्या बांबू वगैरे असं लावून त्रिकोण करून झोपडी बनवायची आणि मलाही खूप आवडायचं यात बसायला, खेळायला. आणि मी त्यात लिटरली स्वयंपाक वगैरे पण करायचे. सो मला तेच आठवलं एकदम. हा काय लावू, गाणं लावू म्हणतेस? मी मजा मस्ती शेअर करत जाणार आहे. प्रत्येक वेळी ब्लॉग करायला वेळ मिळतोच असं नाहीये. तुमच्याबरोबर हे अनबॉक्सिंग करायला मला खूप आवडलं आणि याराचं खरं तर मला एक्सप्रेशन दाखवायचे होते. आधी मी एक छोटा मागवला होता पण तो ना खूपच छोटा होता. मला असं वाटलं ती मोठी होईल आणि आणखी मोठं लागेल
मासा
<laughs> म्हणून ते रिटर्न केलं आणि मग हे मोठं मागवलं. पण मी कलरमुळे थोडी अपसेट झाली आहे, पण आता ठीक आहे. परत आता हे पाठवा, परत तिचा मूड ऑफ होईल. सो ठेवते हेच. चलो यारू, चॅनलला सबस्क्राईब म्हणा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणावं, करा आणि लवकर लवकर हंड्रेड के बनवा म्हण. हा चलो बाय करो.
Bye.
Thanks for watching,
Working.
thanks for watching.
Thank you.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. You like you like play house?
Yes.
How much how much? खूप सारं.
Masha. And Masha.
आता तू यातच झोपणार यारा?
Masha.
रोज रात्री यातच झोपणार तू?
Mia.
उभी राहा.
Make
मी पण येऊ, मी पण येऊ. हा, आम्हाला पण बसता येईल आता इथे छान छान याराच्या हाऊसमध्ये. हे काय बाळा, कोणाचं?
House.
याराचं हाऊस आहे हे. वाव, यारूसाठी यारासाठी कन्या भोजनचा प्रसाद दिलेला आहे. Thank you दादा. <laughs> हे काय बघ, वाव यारू, आज काय मज्जाच मज्जा आहे तुझी बाबा. दाखव, thank you म्हण त्याला. चलो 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 अनबॉक्स करूया हे पण. चला ओपन करा ते, ओपन करा ते, हे ओपन करा. बघू बरं काय दिलंय. आज काय कन्यापूजन आहे वाटतं ना. हम्म, दरवर्षी छान गिफ्ट देतात इथे काहीतरी.
क्या निकला रे? वा, हो हो, याराचं फेवरेट कलर बुक आलाय. Thank you. किती गोड गिफ्ट दिले ना बेटू. वाव, यारूला ड्रॉइंग बुक खरंच घ्यायची होती मला. यारा तुला सगळं न मागता मिळतं यार. हम्म बघ किती छान आहे बघ, कलर्स आहेत सगळे. नाईस. हे असं काहीतरी गिफ्ट दिलं पाहिजे खरंच मुलांना. कोणता कलर आहे? कसं दिसतं का हे?